नमस्कार प्रेक्षकांनो, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे छानच असाल. चला तर बघूया एक पटकन रिव्ह्यू बघूया लक्ष्मीच्या पावलींना मालिकेचे. आज आहे चांदेकरांच्या घरी हळदीचा कार्यक्रम. सकाळी सगळेजण नाश्ता करायला बसलेले असतात. आबा म्हणतात, काल पार्टी मस्त झाली पोरांची. पण सरोजला काय पार्टीबद्दल माहीत नसते. ती म्हणते, कसली पार्टी आबा? आबा म्हणतात, तू इथं नव्हती ना काल, तर या तिघांनी पार्टी केली. इकडे कलाला कालचं काहीही आठवत नसतं आणि तिचं डोकं जड झालेलं असतं. अद्वैत तिला सांगतो, दारू प्यायली होती काल तू. पण कला मान्यच करत नाही. मग अद्वैत तिला तिचा दारू पिलेल्याचा व्हिडिओ दाखवतो. कला गप्पच बसते. अद्वैतला आता चांगला चान्स भेटलेला असतो कलाचा बदला घेण्याचा. त्याला नाश्ता आवडत नसतो, तर तो म्हणतो, जा माझ्यासाठी दडपे पोहे करून आण आणि हो, माझ्या सगळ्या ऑर्डर फॉलो कर, नाहीतर माझ्याकडे जो व्हिडिओ आहे तो सगळ्यांना दाखवेल. कला त्याला मस्त दडपे पोहे करून आणते. आबा म्हणतात, मस्त आहे बाबा, बायको लाड करते तुझी. तेवढ्यात सरोज म्हणते, हीच लायकी आहे तुझी आमच्या घरात. मग त्यावर बोलणार नाही ती कला कुठली? ही काय लायकीचं काय मॅडम, हे तर आपल्या लोकांसाठी सगळेच करतात. नंतर सोहमच्या हळदीचा कार्यक्रम असतो, सुरू होतो. आबा म्हणतात, काजल तू ओवाळ सोहमला अगोदर. काजल ओवाळते, पण तिला ते बघून खूप रडायला येते आणि ती तिथून निघून जाते. नंतर संगीता तिला घेऊन येते. मग सोहमला ओवाळतात आणि हळद लावतात. रजनीचे डोळे भरून येते सोहमला हळद लावताना बघून. हा होता आजचा भाग. चला बघूया उद्या. Bye bye.